नमस्कार. आपल्या देशाचं सख्खं शेजारी असणारं राष्ट्र म्हणजे पाकिस्तान आणि या पाकिस्तानने वीसशे चोवीस सालातल्या ऑगस्ट महिन्यामध्ये एक विश्वविक्रम केलेला आहे आणि तो विश्वविक्रम आहे भीक मागण्याचा. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे I M F, International Monetary Fund या संस्थेकडे पाकिस्तान गेल्या नऊ वर्षामध्ये सत्तावीस वेळेला भिकेचा कटोरा घेऊन मदतीच्या अपेक्षेने किंवा कर्जाच्या लालसेने गेलेला होता. पण या विश्वविक्रम करणाऱ्या पाकिस्तानला या I am एफने सुद्धा विश्वविक्रम करतच उत्तर दिलं. त्याने या सत्तावीस वेळेपैकी पंचवीस वेळा या पाकिस्तानला एक पैसाही पदरामध्ये न टाकता परत पाठवून दिलेलं आहे. I am F म्हणजे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. एकोणीसशे एकतीस साली लंडनमध्ये पार पडलेली राऊंड टेबल कॉन्फरन्स म्हणजे गोलमेज परिषद, Reserve Bank of India, State Bank of India आणि लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन म्हणजे आपली एल आय सी या सगळ्यांना जोडणारं एक समान सूत्र आहे आणि ते सूत्र आपल्या भारताच्या महाराष्ट्रातल्या भूमीमधून विकसित झालेलं आहे आणि जगभर आजही त्याचा दबदबा कायम आहे. या सूत्राचं नाव आहे चिंतामण द्वारकानाथ देशमुख, म्हणजे आपल्या सगळ्यांना माहीत असलेले सी डी देशमुख. एकोणीसशे सतरा साली वयाच्या एकविसाव्या वर्षी लंडनला जाऊन तिथे अभ्यास करून एकोणीसशे अठरा साली या सी डी देशमुखाने I C S म्हणजे प्रशासकीय सेवेमध्ये जाण्यासाठी जी कठीणात कठीण परीक्षा होती ती दिली आणि जेव्हा या परीक्षेचा निकाल लागला तेव्हा केवळ भरघोस यश नव्हे तर आत्तापर्यंत मिळालेल्या सगळ्या मार्कामध्ये अत्युच्च मार्क मिळवून हे C D Deshmukh I C एसची परीक्षा पास झाले.
तोपर्यंत आणि त्याच्यानंतर आज तागायत त्या I C एसच्या परीक्षेमध्ये सी डी देशमुखांनी एकोणीसशे अठरा साली जेवढे मार्क मिळवले होते तेवढे आज तागायत कुणाला मिळालेले नाहीत. I C एसची परीक्षा पास झाल्यानंतर एकोणीसशे एकोणीस साली हे सी डी देशमुख भारतामध्ये परत आले आणि त्यावेळेला भारताचं स्वातंत्र्य युद्ध शिगेला पोहोचलेलं होतं. मोर्चा, धरणं, आंदोलनं, घोषणा, प्रभात फेऱ्या, बहिष्कार या सगळ्याची सबंध देशभर धूम उडालेली होती आणि प्रत्येक जण हे ब्रिटिशांचं जोखड आपल्या मानेवरून फेकून देण्याला उत्सुक होता. असं सगळं ते भारलेलं वातावरण होतं. सी डी देशमुखांच्या मनामध्ये साहजिकच या स्वातंत्र्य समरामध्ये उडी घेण्याचा विचार आला, पण ते प्रत्यक्षात कसं अंमलात आणावं ह्याचं मार्गदर्शन घेण्यासाठी सी डी देशमुख पुण्याला लोकमान्य टिळकांकडे दाखल झाले. एकोणीसशे पाच सालापासून एकोणीसशे एकोणीस सालापर्यंत सबंध भारताचं राजकारण पुण्यामधून लोकमान्य टिळक हलवत होते. टिळकांचा शब्द हा काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत प्रत्येक भारतीयाला प्रमाण होता. टिळक सांगतील त्याचप्रमाणे देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्रयत्न करायचे हे भारतातल्या त्यावेळेला असणाऱ्या पस्तीस कोटी जनतेने ठरवून टाकलेलं होतं. अशा दैदिप्यमान आणि विद्येचं तेज मिरवणाऱ्या लोकमान्य टिळकांकडे I C S परीक्षेमध्ये सर्वोच्च गुण प्राप्त केलेले सी डी देशमुख मार्गदर्शन घेण्यासाठी दाखल झाले होते. आपल्या परिचय करून देऊन नेमक्या आणि स्पष्ट शब्दामध्ये सी डी देशमुखांनी आपल्या मनामध्ये जे विचार होते ते लोकमान्य टिळकांच्या समोर मांडले. लोकमान्य टिळकांनी सी डी देशमुखांचं सगळं म्हणणं सापेक्षपणे आणि लक्ष देऊन ऐकून घेतलं आणि मग आपला सल्ला देताना लोकमान्य टिळक या सी डी देशमुखांना म्हणाले की स्वातंत्र्य आता उंबरठ्यावर येऊन उभं आहे, पण एकदा भारत स्वतंत्र झाल्यानंतर त्या स्वतंत्र भारताच्या विकासासाठी या देशाला अतिशय उत्तम अशा प्रशासकांची गरज पडणार आहे.
अनायसे आपण I C एसची परीक्षा पास झाला आहात, तेव्हा माझा सल्ला तुम्हाला असा आहे की तुम्ही या ब्रिटिशांच्या प्रशासकीय सेवेमध्ये आत्ता शिरून जा, तिथला अनुभव जमा करा आणि स्वातंत्र्याची पहाट झाल्यानंतर त्या सगळ्या कौशल्यांचा वापर देशाच्या उन्नतीसाठी करा. सी डी देशमुखांना लोकमान्य टिळकांचं हे म्हणणं पटलं आणि मग त्यांनी प्रशासकीय सेवेमध्ये ब्रिटिशांच्या आपला प्रवेश करून टाकला. आपल्या तेजाने, आपल्या बुद्धिवैभवाने, आपल्या विचार करण्याच्या पद्धतीने आपला प्रभाव हळूहळू या सी डी देशमुखाने त्या प्रशासकीय यंत्रणेमध्ये निर्माण करायला सुरुवात झाली. सेक्रेटरी जनरल म्हणून ब्रिटिश सरकारच्या वतीने देखरेख करण्यासाठी एकोणीसशे एकतीस साली भारतातले नेते आणि इंग्लंडमधले प्रशासक यांच्यामध्ये जी गोलमेज परिषद म्हणजे राऊंड टेबल कॉन्फरन्स झाली होती, त्याला ब्रिटिशांच्या तर्फे सेक्रेटरी जनरल म्हणून नेमणूक या सी डी देशमुखांची झालेली होती. प्रशासनामध्ये आपला प्रभाव पाडत पाडत असंच पुढे जात असताना एकोणीसशे त्रेचाळीस साली ब्रिटिश सरकारने सी डी देशमुखांचं एकंदर वर्तन आणि बुद्धीचं वैभव, प्रशासकीय कौशल्य बघून आर बी आय म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं गव्हर्नर पद या सी डी देशमुखांच्या स्वाधीन केलं. सी डी देशमुख मग एकोणीसशे त्रेचाळीस सालापासून पुढे रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून भारतामध्ये काम बघायला लागले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्याची पहाट झाली आणि आधी हंगामी सरकार आणि मग तत्कालीन सरकार म्हणून पंडित नेहरूंची पंतप्रधान म्हणून या मंत्रिमंडळाचा प्रमुख म्हणून देशाचा कारभार चालवण्यासाठी नेमणूक करण्यात आली. एकोणीसशे पन्नास साली पंडित जवाहरलाल नेहरूंनी या R B I governor C D देशमुखांना आपल्याकडे बोलावून घेतलं आणि त्यांना सांगितलं की माझ्या मंत्रिमंडळामध्ये अर्थमंत्री पदाचा कार्यभार मी आपल्याकडे सोपवतो आहे. अर्थमंत्री म्हणून नेमणूक झाल्यानंतर मग भारतातल्या जनतेसाठी आर्थिक आघाड्यावर काय करायला लागेल असा विचार या देशमुखांनी सुरू केला आणि मग त्याच्यामधूनच स्टेट बँक ऑफ इंडियाची निर्मिती झाली आणि पाठोपाठ लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन म्हणजे आज आपल्या भारताचं जे आयुर्विमा महामंडळ आहे त्याची स्थापना या सी डी देशमुखांच्या पुढाकाराने झालेली आहे. तोपर्यंत इन्शुरन्स म्हणजे विमा क्षेत्रामध्ये बजबजपुरी माजलेली होती. कुत्र्याच्या छत्रीसारख्या अनेकानेक विमा कंपन्या भारतामध्ये जागोजागी उभ्या राहिलेल्या होत्या. त्यांच्यामध्ये भयंकर मोठ्या फसवणुकी होत होत्या. आर्थिक अरिष्ट लोकांच्यावर सातत्याने येत होतं. लोकांनी विश्वासाने दिलेले पैसे गहाळ केले जात होते आणि म्हणून भारताच्या लोकांना आयुर्विमा प्रदान करण्यासाठी सर्वोच्च पातळीवर म्हणजे केंद्र सरकारच्या पातळीवर सी डी देशमुखाने आयुर्विमा महामंडळ म्हणजे लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशनची स्थापना केली आणि त्यावेळेला ज्या सगळ्या विमा कंपन्या होत्या त्या आपल्या एका आदेशाने मोडीत काढून टाकल्या. असं सगळं व्यवस्थित चाललेलं असताना एकोणीसशे पन्नास सालापासून भाषावार प्रांतरचना नावाचं एक कुभांड रचलं जायला लागलं. त्या त्या भाषिकांचा तो तो प्रदेश म्हणजे ते ते राज्य असं वरवर चांगलं दिसणारं एक समीकरण पंडित नेहरूंनी आपल्या देशाच्या लोकांच्या समोर मांडलं आणि पंडित नेहरूंचा त्यावेळेला संबंध जनमानसावर जो काही प्रभाव होता त्या प्रभावामुळे लोकांनी तात्काळ या पंडित नेहरूंनी मांडलेल्या सूचनेला किंवा नव्या प्रयोगाला मान्यता देऊन टाकली. त्यावेळेला मुंबई हे पूर्वापार विकसित झालेलं शहर होतं. देशाची आर्थिक राजधानी नावाचं एक नवं स्वरूप या मुंबईच्या झळाळीला प्राप्त झालेलं होतं आणि भाषावार प्रांतरचनेचा फायदा घेऊन हे मुंबईसारखं दुभतं शहर गुजरातला देण्यासाठी मोरारजी देसाई नावाच्या एका माणसाने हळूहळू हालचाली सुरू केल्या. त्याने पंडित नेहरूंना सगळ्यात आधी आपल्या घोळामध्ये घेतलं आणि गुजराती माणसाची मानसिकता आणि मुंबई शहराचं वैभव हे एकमेकाला पूरक आहे अशी काहीतरी मांडणी करून मुंबई ही गुजरातला मिळाली पाहिजे असं कुभांड रचलं.
पंडित नेहरूंना मोरारजी देसाईंचं हे म्हणणं पटलं आणि मग भाषावार प्रांतरचनेमध्ये मुंबई ही गुजरातच्या वाट्याला जाणार हे जवळजवळ निश्चित झालं. आणि याची कुणकुण जेव्हा महाराष्ट्रातल्या जनतेला लागली तेव्हा महाराष्ट्रामध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंत आगडोंब उसळला. जागोजागी निषेधाचे ठराव व्हायला लागले. लोक मोर्चे काढून नेहरूंच्या या संकल्पनेला आणि मुंबई गुजरातला देण्याच्या त्यांच्या विचाराला विरोध करायला लागले. आणि त्याच्यामध्ये मग अहिल्या रांगणेकर, मधु दंडवते, प्रल्हाद केशव अत्रे, प्रबोधनकार ठाकरे याच्यासारखी तुल्यबळ माणसं उतरली. एस एम जोशीसारख्या ऋषितुल्य माणसांचं या सगळ्या नव्या पिढीला मार्गदर्शन होतं आणि काही करून मुंबई ही महाराष्ट्राचीच राहिली पाहिजे यासाठी मग प्रत्येक पातळीवर अतितीव्र असा लढा महाराष्ट्राने उभारला. तरीही मोरारजी देसाईंना याची धग जाणवत होते. नेहरूंपर्यंत या बातम्या पोहोचत होत्या, पण आपल्या अट्टाहासाला अंमली जामा पेरण्यासाठी पंडित नेहरू एका पायावर आणि अतिशय दगडासारखे तयार झालेले होते. आणि यामुळे मोरारजी देसाईंना मनातल्या मनात आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. त्याच्यामध्येच एक दिवस उजाडला, एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न. त्या दिवशी मुंबई आणि आसपासच्या प्रदेशामध्ये लोकांच्या रागाचा पारा वाढलेला होता आणि जे काही आंदोलन होतं ते त्या दिवशी खऱ्या अर्थाने टिपेला पोचलेलं होतं. सगळीकडे हरताळ सुरू झाला होता. त्यावेळच्या मुंबईला अर्थपुरवठा करणाऱ्या आणि सरकारला टॅक्स देणाऱ्या ज्या कापड गिरण्या होत्या त्या बंद पाडण्यामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेला यश आलं होतं. आणि अशी आपली चारी बाजूनी आता कोंडी होणार आहे हे लक्षात आल्यावर गृहमंत्री पद असणाऱ्या मोरारजी देसाईने आपल्या सैनिकांना बेछूट गोळीबार करायचे आदेश दिले आणि त्याच्यामध्ये मग मुंग्यांसारखे पटापटा माणसं या गोळीबाराला बळी पडायला लागले. एकंदर एकशे सात हुतात्मे एका दिवसामध्ये या मुंबई शहराने पाहिले.
आपल्याच पोलिसांकडून आपल्या जनतेचं झालेलं हे हत्याकांड बघून केवळ भारत देशच नव्हे तर अख्खं जग थरकलं होतं. मग या महाराष्ट्रातल्या जनतेने पुढचं पाऊल टाकत या गोळीबाराची न्यायालयीन चौकशी करायचा घोषा लावला आणि मग तिथे पंडित जवाहरलाल नेहरू आणि कटकारस्थान रचणाऱ्या मोरारजी देसाई या दोघांचेही पाय लटपटले, पण त्यांनी माघार न घेता पंडित नेहरूंनी आपल्या मंत्रिमंडळातल्या कोणत्याही सहकार्याला विश्वासात न घेता पंचवीस नोव्हेंबरला म्हणजे हे हत्याकांड झाल्यानंतर चौथ्या किंवा पाचव्या दिवशी संसदेमध्ये मुंबई केंद्रशासित करण्याचा आणि नंतर ती गुजरातला देण्याचा ठराव मांडून टाकला. पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्नला नेहरूंनी आपल्या मंत्रिमंडळातल्या कुठच्याही सहकार्याला विश्वासात न घेता एकदम संसदेमध्ये येऊन मुंबई केंद्रशासित करण्याची आणि नंतर ती गुजरातला देऊन टाकण्याची घोषणा केली. या त्यांच्या घोषणेमुळे त्यांच्याच मंत्रिमंडळातले सगळे मंत्री अवाक झाले होते आणि अर्थमंत्री पदाचा कार्यभार असणारे सी डी देशमुख त्यावेळेला संसदेमध्ये उपस्थित होते. आणि मग आता हे पाणी डोक्यावरून जायला लागलं आहे असं कुठेतरी सी डी देशमुखांना वाटलं. संसदेमध्ये बसल्या जागी त्यांनी आपल्या अर्थमंत्री पदाचा राजीनामा खरडला आणि मग संसदेमध्ये उभं राहून मी राजीनामा का देतो आहे याचं विश्लेषण करणारं अर्ध्या तासाचं भाषण सी डी देशमुखांनी केलं. त्याच्यामध्ये शेवटी नेहरू तुम्ही हुकुमशहासारखे वागता आहात असं भर संसदेमध्ये सी डी देशमुखांनी समोर असलेल्या नेहरूंना त्यांच्या तोंडावर सुनावलं आणि आपला अर्थमंत्री पदाचा राजीनामा त्यांच्या तोंडावर फेकून संसदेमधून सी डी देशमुख बाहेर पडले. महाराष्ट्राच्या भल्यासाठी, महाराष्ट्रावर होणाऱ्या अन्यायाचं परिमार्जन करण्यासाठी आपल्याला जे जास्तीत जास्त काय करता येतंय असा विचार सी डी देशमुखांनी केला आणि ते करण्याचा निश्चय करून तातडीने तो अंमलातही आणला.
आपली I C एसमध्ये कारकीर्द सुरू केलेल्या रिझर्व्ह बँकेचं अध्यक्षपद म्हणजे गव्हर्नर असलेल्या पंचवार्षिक योजनांचा, एल आय सीचा आणि एस बी आयचा पाया रचणाऱ्या सी डी देशमुखांवर ही वेळ पंडित जवाहरलाल नेहरूंनी आणलेली होती. सी डी देशमुखांच्या राजीनाम्याचं वृत्त कळल्याबरोबर सबंध देश स्तिमित झाला होता. पण महाराष्ट्रामध्ये मात्र आपल्या मातीतल्या सुपुत्राने नेहरूंच्या तोंडावर त्यांना तुम्ही अन्याय करता आहात आणि तुम्ही हुकुमशहा आहात असं सांगणाऱ्या सी डी देशमुखांचा महाराष्ट्राला अतीव असा अभिमान शेवटपर्यंत वाटत होता. सी डी देशमुखांबद्दल आपल्याला जी माहिती असते ती तुटक तुटक असते असा माझा काहीसा समज आहे. सी डी देशमुखांनी राजीनामा दिला हे आपल्याला माहीत असतं, पण त्याच्यामागे कोणतं सबळ कारण असतं हे दरवेळेला आपल्याला माहीत असतंच असं नाही. किंवा लोकमान्य टिळकांचा सल्ला घेऊन स्वातंत्र्य संग्रामात उडी न मारता प्रशासकीय कौशल्य आत्मसात करण्यासाठी प्रशासकीय कौशल्याची वाट सी डी देशमुखांनी जाणीवपूर्वक किंवा डोळसपणे चोखाळली होती, हेही कदाचित आपल्यापैकी फार कमी लोकांना माहीत असेल. लहानपणी शालेय अभ्यासक्रमामध्ये आपण परीक्षेमध्ये एक प्रश्न सोडवत असो की गाळलेल्या जागा भरा. शालेय शिक्षण संपल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये आपल्या गाळलेल्या जागा अनेकानेक असतात, पण त्या भरण्याचा प्रामाणिक किंवा निरंतर प्रयत्न आपल्याकडून आपले बाकीचे व्याप वाढल्यामुळे झालेला नाही, ही गोष्ट खरी आहे. पण यातल्या काही गाळलेल्या जागा मला भरता आल्या तर तो एक चांगला उपक्रम असेल अशा भावनेतून आपल्याशी आज हा मी संवाद साधला. सी डी देशमुखांबद्दलच्या या सगळ्या गोष्टीवर आपल्याला काय वाटतं ते जरूर खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियांच्या रूपामध्ये लिहून आपल्याला माझ्यापर्यंत पाठवता येतील, त्या आपण पाठवाव्यात अशी एक विनंती मी आपल्याला करतो. आणि आपल्याला जाता जाता एक गोष्ट सांगतो की आलेल्या प्रत्येक प्रतिक्रियेचं माझ्याकडून स्वागतच आहे.